दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण त्यागाचे बरेच उदाहरणं बघतो आणि कोणी कोणाला वाचवायला जातो, पण ते सर्वजणांना वाचवतो, परंतु तो स्वतः मरून जातो. अशी उदाहरणं आपण बरेचदा वाचतो. कोणी पुरामध्ये अडकलेलं आहे आणि ते पुरातून लोकांना काढतात, परंतु जो काढणारा असतो तो मरण पावतो. अशी त्यागाची उदाहरणं आपण बरंच बघतो. एका शेतामध्ये एक कोंबडी चरत असते आपल्या पिल्लांना घेऊन आणि अचानक त्या शेताला चारी बाजूने आग लागते आणि मग ती कोंबडी इथं तिथं बघते, परंतु मग त्या ठिकाणी एक खड्डा असतो, त्या खड्ड्यामध्ये ती बसते. सर्व पिल्लं आपल्या पंखाखाली घेते, खाली ठेवते आपल्या आणि ती त्याच्यावर बसते. आजूबाजूचे शेतकरी धावत येतात, त्यानंतर ती आग विझवली जाते आणि मग ज्यावेळेस ते त्या ठिकाणी येतात खड्ड्याजवळ, त्या ठिकाणी बघतात की कोंबडी पूर्ण जळालेली आहे, ते मरून गेलेली आहे. परंतु ज्यावेळेस ते कोंबडी उचलतात त्यावेळेस त्यांना आश्चर्य वाटतं की ते तिच्या खाली जी पिल्लं आहेत ही सर्व जिवंत असतात, ही सर्वजण सुखरूप असतात. आपण बघतो की हे त्यागाचं एक उदाहरण आहे. ह्यापेक्षा सर्वोत्तम त्याग, सर्वात मोठा त्याग कोणी केला असेल तर तो प्रभू येशू ख्रिस्ताने. त्यांनी स्वर्ग सोडून ह्या जगामध्ये तो मानवाच्या पापासाठी आला. त्यांनी स्वतः प्राण दिला वधस्तंभावर आणि आपल्याला पापापासून वाचवलं. त्यांनी आपल्याला पापापासून दूर केलं आणि ह्यापेक्षा दुसरी मोठी कुठली प्रीती असू शकते? कारण देवाने जगावर एवढी मोठी प्रीती केली. आपण बघतो की परमेश्वर आपल्याला कधीही सोडणार नाही, तो आपल्यावर प्रेम करतो. बघा, गलतीकरास पत्र याचा पहिला अध्याय चौथं वचन काय म्हणतं बघा. Galatians chapter 1 and verse 4. आपल्या देवपित्याच्या इच्छेप्रमाणे आपल्याला सांप्रतच्या दुष्ट युगापासून सोडवावे म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने तुमच्या आमच्या पापाबद्दल स्वतःला दिले. बघा की आपणाला पापापासून मुक्त करावे म्हणून येशूने प्राण देऊन आपली खंडणी भरली, त्यांनी पापाची खंडणी भरली आणि आपल्याला मोकळं केलं, कारण देव प्रीती आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. रोमकरांस पत्र ह्याचा पाचवा अध्याय आणि आठवं वचन, Romans chapter 5 and verse 8. परंतु देव आपणावरच्या स्वतःच्या प्रीतीचे प्रमाण हे देतो की आपण पापी असतानाच ख्रिस्त आपण्यासाठी मरण पावला. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.